शेलू येथील 32 वर्षीय इसमाचा झोपेतच आकस्मिक मृत्यू. पुसद शहर पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल. धुलिवंदनाच्या दिवशी रात्रीच्या सुमारास मद्यप्राशन करून झोपलेल्या इसमाचा दुसऱ्या दिवशी झोपेतच आकस्मिक मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आलेली आहे आणि या घटनेप्रकरणी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल करण्यात आला आहे. मृत्यूचे कारण अद्याप पावेतो समोर येऊ शकले नाही. सविस्तर बातमी अशी की पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या शेलू येथील राहुल संजय गाडे, वय 32 वर्ष, या इसमाने धुलिवंदनानिमित्त मद्यप्राशन केले. दिनांक 14 मार्च 2025 रोजीच्या रात्री अंदाजे 9 वाजताच्या सुमारास तो शेलू येथील त्याचे राहते घरी झोपला. दिनांक 15 मार्च 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 10 ते 10:30 वाजताच्या दरम्यान राहुलच्या घरच्यांनी त्यास उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो उठला नाही. राहुल यास उठवण्याचे बरेच प्रयत्न केले तरीही तो उठला नसल्याने काहीतरी अनुचित घटना घडली असावी या भीतीपोटी राहुलच्या घरच्यांनी त्यास एका खाजगी दवाखान्यात नेले, परंतु तेथील डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. दुपारी अंदाजे 12:30 ते 1 वाजताच्या दरम्यान मृतक राहुल गाडे याच्या मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनासाठी आणले. संध्याकाळी अंदाजे 4 ते 5 वाजताच्या सुमारास शवविच्छेदन प्रक्रिया पार पडून मृतदेह घरच्यांच्या स्वाधीन करण्यात आला. मृतक राहुल यास दारूचे व्यसन असून तो बहुतांशी वेळी दारूच्या नशेत राहत असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. मृतक राहुल याचे लग्न झालेले असून त्यास एक लहान मुलगा आहे. घटनेचा प्राथमिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे PSI Rajesh Varthe यांनी केला असून उर्वरित तपास पुसद शहर पोलीस स्टेशनच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.